कसबा तारळे गावातील हिंदू मुस्लिम एकोपा. कसबा तारळे, तालुका राधानगरी येथील श्री विठलाई देवीची यात्रा गुरुवार शुक्रवार रोजी संपन्न होत आहे. तसेच या महिन्यातच रमजान महिना असल्याने मुस्लिम इफ्तिहार पार्टी शुक्रवारी येते. राधानगरी भुदरगडचे आमदार, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांनी कसबा तारळे गावातील हनुमान मंदिरसाठी एक कोटी सत्तावीस लाख रुपये निधी दिला आहे. सध्या मंदिर बांधकाम सुरू आहे. दरवर्षी यात्रा ही मांसाहारी केली जाते, पण गावातील बारा बलुतेदार यांनी एकत्र येऊन यंदा गावात कोंबडी, बकरी यांचा रक्तपात करायचा नाही असे ठरवून एकोपा घडवून आणला. यासाठी गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन पाठिंबा दिला. कसबा तारळे गावातील राष्ट्रप्रथमचे प्रतिनिधी रामचंद्र पाटील यांच्याशी बोलताना भोगावती साखर कारखानाचे माजी चेअरमन संजय सिंह दिनकर पाटील, संचालक रवींद्र पाटील, तंटामुक्त जम समितीचे अध्यक्ष गुरुनाथ पाटील, माजी सरपंच शौकत बक्षू, इसुफ नायकवडी, जावेद मुजावर, अल्लादीन नाईक, समसउद्दीन बक्षू, मुस्लिम बांधव हजर होते.
तळे गावामध्ये सत्तावीस तीन पंचवीस रोजी कसबा तारळे येथील विठलाई आणि हनुमान मंदिराची यात्रा असल्यामुळे गावाने निर्णय घेतलेला आहे की हनुमान मंदिर जो होईत नाही तोपर्यंत आपण अ, शुद्ध शाकाहारी जेवण अ, करण्याचं गावानं ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं शुक्रवारी आमचे सत्तावीसावा रोजा असल्यामुळे आम्ही देखील मुस्लिम समाजानं असं ठरवलेलं आहे की या गावाच्या यात्रेदिवशी आम्ही देखील आमचं शु सत्तावीसवा रोजा शाकाहारी करून या गावाच्या गावाप्रमाणे आपण राहायचं आणि हिंदू मुस्लिम एकी जी पन्नास वर्षापूर्वी जी चाललेलं आहे तेच दाखवायचं, हे आमच्या मुस्लिम समाजानं ठरवलेलं आहे.
आताच गावचे माजी सरपंच शौकत बक्षू यांनी सांगितल्याप्रमाणे कसबा तारळे गावचे ग्रामदैवत गैबी विठलाई देवी, त्याच पद्धतीनं मारुती हनुमान ही कसबा ते तारळे गावची ग्रामदैवत आहेत आणि यांची यात्रा सत्तावीस तारखेला या ठिकाणी कसबा तारळे गावची विठलाईची हनुमानाची यात्रा या ठिकाणी भरणार आहे. त्याला अनुसरून कसबा तारळे गावातल्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी झालेला आहे. सुसज्ज असं मंदिर उभा करण्याचं काम या ठिकाणी गावातील मंडळींनी असतील, नामदार प्रकाश आबिटकर असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी मंदिर जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि यासाठी गावाने ठरवलं की पाच दिवस या ठिकाणी गावामध्ये पशुहत्या करायची नाही, जेणेकरून बकरं कापायचं नाही, घरामध्ये मटण आणायचं नाही.
आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मुस्लिमांचा जो रोजा हा सण आहे, त्या रोजा या सणाला दिवसभर उपाशी राहून सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, रोजा धरताना असेल किंवा रोजा सोडताना असेल, ती कुठेतरी कुणाला तरी वाटलं तरी ती मांसाहार करत असतात. आणि त्यांच्या ह्या रोजा या महिन्यामध्ये सत्तावीसाव्या रोजाला फार मोठं महत्त्व आहे. आणि दरवर्षी गेली जवळजवळ अनेक वर्षे मुस्लिम समाजाचा पायंडा आहे की सत्तावीसाव्या ज्यावेळी रोजा असतो त्या सत्तावीसाव्या रोजाला त्या ठिकाणी गावातल्या सर्व मुस्लिम मंडळींनी एकत्र येऊन मांसाहाराचं जेवण ठेवून त्या ठिकाणी इफ्तार पार्टी करण्याचा सातत्यानं गेली अनेक वर्षे या ठिकाणी पायंडा आहे. परंतु ह्या वर्षी कसबा तारळे गावानं नागरिकांनी निर्णय घेतला की हनुमानाच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण या ठिकाणी पाच दिवस या ठिकाणी पशुहत्या करायची नाही, मटण घरामध्ये मांसाहार आणायचं नाही, अशा पद्धतीचा निर्णय घेतला. आणि त्यातच त्यांचा सत्तावीसावा रोजा हा त्या यात्रे दिवशी येतोय. परंतु त्यांनी त्या ठिकाणी सगळ्या समाजानं गावच्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी निर्णय घेतला की मांसाहार जर काय करायचा असेल तर आज अखेरपर्यंत करू, काल करू, परवाशी करू, आज करू, परंतु सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी मांसाहार करायचा नाही, अशा पद्धतीचा निर्णय मुस्लिम सगळ्या समाजाने घेतलेला आहे. आणि त्या दिवशी ती रोजा सोडायचा जो कार्यक्रम असेल त्या ठिकाणी शाकाहारी पद्धतीने ती करणार आहेत. आणि म्हणून निश्चित पद्धतीनं त्या गावाला एक वेगळं लौकिक या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या माध्यमातून, त्या ठिकाणी हिंदू समाजाच्या माध्यमातून, त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या माध्यमातून, बारा बलुतेदारांच्या माध्यमातून एक वेगळा या ठिकाणी पायंडा आहे, लौकिक आहे. आणि त्याला अनुसरून मुस्लिम समाजानं हा जो निर्णय घेतला खरोखर निश्चित पद्धतीनं त्यांचा हा निर्णय कौतुकाचा विषय आहे. आणि गावामध्ये अशा या त्यांच्या निर्णयाचं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि मी सुद्धा या ठिकाणी खरोखर त्यांनी हा निर्णय जो घेतलेला आहे, आज शौकत बक्षू या ठिकाणी उपस्थित असतील, या ठिकाणी चाचा उपस्थित असतील, अल्लम नाईक या ठिकाणी उपस्थित आहे त्यांच्या समाजाचे, परंतु सर्व मुस्लिम समाजाचं मी आमच्या हिंदू समाजाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अशा पद्धतीचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आज कसबा तारळे यात्रेनिमित्त गावात निर्णय घेतलेला आहे की यात्राचा चार चार पाच दिवस पिरियड शाकाहारी गावात यात्रा साजरी करायची. त्यासाठी मुस्लिम समाजानं सुद्धा एक दिवस शुक्रवारी या निर्णयाला पाठिंबा देऊन त्यांनी सुद्धा शाकाहारी पद्धतीनं आपला सण जो रोजांचा त्याचा महिना चालू आहे तो साजरा करायचा, या गावाच्या निर्णयाला त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल गावाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. आणि त्यांनी अतिशय चांगला निर्णय घेऊन गावात एक चांगली ऐक्य ऐक्य ते साजरं हे होते याचा निर्णय त्याचं मी स्वागत करतो.
मंदिर दाखवा.
आता आपण बरोबर.
विठ्ठलाची यात्रा सत्तावीस मार्च रोजी होत आहे. त्या अनुषंगाने कसबा तारळे गावामध्ये हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार आहे. त्या निमित्ताने कसबा तारळे गावची यात्रा शाकाहारी पद्धतीने करायचा निर्णय सर्व मुख्य गावकऱ्यांनी ठरला आहे. त्या अनुषंगाने मुस्लिम बांधव देखील आमच्या कसबा तारळेमध्ये आहेत. त्या मुस्लिम बांधवांनी देखील त्यांचा सत्तावीस रोजा या ठिकाणी होत आहे. ते सत्तावीस रोजा देखील ते शाकाहारी पद्धतीने ते साजरा करणार आहेत आणि त्यांनी हा निर्णय घेतल्याबद्दल सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि असाच त्यांचा एकोपा, पाठिंबा या गावासाठी राहावा अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.